ट्रस्ट तुझा गुपित माझं भाग दोन. मागील भागात. आर कोण असेल बरं ही आर? स्वरा विचार करत होती. आज रात्री विराज घरी लवकर आला. स्वरा जागीच होती. दोघेही जेवायला सोबतच बसले होते, पण फक्त हात चालू होते दोघांचे. तोंड फक्त खायचं काम करत होतं. विराज शांत होता, पण स्वराच्या मनात मात्र नुसत्या शंकाच शंका होत्या. तिने त्याबद्दल विराजला काही विचारलं नाही, पण मनात मात्र विचारांचं काहूर माजलं होतं. कोण असेल ती यार? मग यांचं माझ्यावर प्रेम असेल का? मग याने माझ्याशी का लग्न केलं? आता पुढे. जेवण झाल्यावर विराज त्याच्या जागेवरून उठला आणि त्याच्या बेडवर जाऊन झोपला. स्वराने किचनमधील सर्व आवरले, पण राहून राहून तिचं लक्ष त्या फोटोमधील त्या मुलीकडेच जात होतं. कोण असेल ती मुलगी? तिच्या मनात काहीही विचार येत होते. आरपासून नाव कोणाचं असू शकतं? ती विचार करत होती. नेटकीच काल माहेरहून आलेली ती आज त्या घरात एकटी पडली होती. चेहरा सुकला होता तिचा, पण ती घरात नवीन आहे म्हणून सगळेजण दुर्लक्ष करायचे. विराजला तर तिचं काही देणं घेणंच नव्हतं. त्याने हे लग्न फक्त त्याच्या आईसाठी केलं होतं. स्वराने विचार बाजूला केला आणि ती पण तिच्या बेडरूममध्ये आली. बेडरूमचा दरवाजा उघडाच ठेवून स्वरा विराज बेडवर झोपला होता. तिने एक नजर त्याच्यावर टाकली आणि रूममध्ये येऊन तिने दरवाजा बंद केला. बेडच्या एका कडेवर ती डोळे बंद करून पडली. अश्रूंनी दोन्ही डोळे तुडुंब भरले होते. डोळ्याच्या कडेतून खाली मोकळे होत होते. लग्न झाल्यावर नवऱ्यासोबत एका बेडवर तर ती झोपत होतीच, पण तरीही ती मनाने एकटी पडली होती. तिच्या मनात फक्त कोण होती ती? विराजने माझ्यासोबत लग्न का केलं? एवढंच तिच्या मनात येत होतं. तिने विराजकडे पाहिलं, तो झोपला होता. तिने हळूच त्याच्या कडेवर असलेला फोन घेतला. तिला त्याच्या फोनमध्ये त्या मुलीबद्दल काही मिळते का ते पाहायचं होतं, पण त्याचा काहीच फायदा झाला नाही, कारण विराजने त्याच्या फोनला त्याचं फिंगरप्रिंट लॉक लावून ठेवलं होतं. ते पाहून स्वरा आता जास्तच घाबरली. तिचा डाऊट खरा ठरत होता. नक्कीच त्या फोटोमधील मुलीचं आणि यांचं काहीतरी कनेक्शन आहे. तिला मनोमन शंका येत होती. स्वरा तशी हुशार होती. तिच्या डोक्यात काहीतरी क्लिक झालं. ती पटकन विराजचा वॉर्डरोब हळूच ओपन करते, पण तिला तिथेही काही सापडत नाही. शेवटी हताश होऊन ती तशीच बेडवर पडून राहिली आणि तशीच विचार करत झोपली.
मध्यरात्री तिला कोणाच्या तरी आवाजाने जाग आली. तिने हलकेच डोळे उघडले. बाजूला विराज दिसत नव्हता. हे एवढ्या रात्री कुठे गेले असतील? ती पटकन तेथून उठली. रूमचं डोअर थोडंसं ओपन होतं, ते तिनं पूर्ण ओपन केलं. समोर हॉलमध्ये लाईट चालूच होती. ती विराजला शोधत हॉलमध्ये आली, पण तिने त्याला आवाज दिला नाही. ती तशीच चोरासारखं हळूहळू घरात चालत होती. तिला आता मगाशीचा आवाज स्पष्ट ऐकायला येत होता आणि तो विराजचा आवाज होता. तो आवाज बाल्कनीतून येत होता. मोठी हिंमत करून ती त्या बाल्कनीजवळ गेली. विराज पाठमोरा उभा असलेला तिनं पाहिलं. तो फोनवर कोणाशी तरी बोलत होता. हे बघ, तू जसं समजतेस ना तसं आमच्यात काहीच नाही. मान्य आहे आमचं लग्न झालं आहे, पण मी तिला अजूनही काहीच सांगितलेलं नाही आणि ती फक्त माझी नावाची बायको आहे. विराज फोनवर समोरील व्यक्तीला बोलत होता, पण फोनवरील व्यक्तीचा आवाज स्वराने ऐकला नाही. पण विराजच्या तोंडून तिने जे काही ऐकलं होतं तेच तिच्यासाठी खूप कठीण होतं. ती डोळे विस्फारून पाहत होती. तिला आता त्याचा राग आला होता, पण ती शांतच होती, कारण तिला अजूनही त्याच्या वागण्याचं मागचं खरं कारण समजलं नव्हतं आणि ते तिला अप्रत्यक्षपणे शोधून काढायचं होतं. ती हे डायरेक्ट विराजशी बोलू शकत होती, पण तिला आता विराजच्या बोलण्यावर थोडासा पण विश्वास नव्हता. म्हणून तिने त्याला काहीही न विचारण्याचा निर्णय घेतला आणि पटकन तेथून निघून हळूच बेडवर जाऊन झोपली. प्रत्येक नातं हे शब्दांनीच फुलत असतं असं काही नसतं. नात्यातील अबोलाही खूप काही सांगून जात असतात. त्याचप्रमाणे विराजचा अबोला आणि त्याची नजर स्वराला खूप काही सांगून जात होती. तिच्या डोळ्यात आता नुसती आस होती. दुसऱ्या दिवशी स्वरा जरा उशिराच उठते. ती शॉवर घेऊन खाली येते. घरातील पाहुणे सर्व आपापल्या घरी निघून गेलेले असतात. विराज पण ऑफिसला आज लवकर निघून गेलेला असतो. स्वतःचे सासू सासरे पण कुठेतरी जायच्या तयारीत होते. आणि आई, तुम्ही कुठे निघालात? स्वराने तिच्या सासूबाईंकडे पाहत विचारलं. हो, बरोबर ओळखलं आहेस. बरं झालं खाली आलीस, नाहीतर आता मीच येणार होते तुला भेटायला रूममध्ये, सासूबाई बोलल्या. पण आई कुठं? म्हणजे मी एकटी पडेल ना, स्वराने चाचपळत विचारलं. खरं तर त्या दोघांमुळे तिचं घरात मन लागत होतं, पण ती आणि विराज यांच्यात काही ठीक नाहीये हे त्या दोघांना कुठे माहीत होतं. ते तर आनंदी होऊन घर सोडत होते. अगं, नवस बोलले होते बालाजीला, विराजचं लग्न होऊ दे म्हणून. येतोत की जाऊन, काळजी घे तुझी आणि विराजची, सासूबाई म्हणाल्या. नवस शब्द ऐकून स्वराने चमकून त्यांच्याकडे पाहिलं. ठीक आहे आई, तुम्ही नका काळजी करू आमची, मी आहे ना आता, काळजावर डगर ठेवून स्वरा बोलली.
गुणाची आहे माझी पोर, विराजच्या आई विराजच्या वडिलांकडे बघत म्हणाल्या. त्यांनी तिच्या डोक्यावर मायेचा हात फिरवला आणि ते दोघे तीर्थयात्रेला गेले. स्वरा दरवाजामधून त्या दोघांना पाहत होती. ती तशीच त्यांना पाहत उभी राहिली. काही वेळाने तो दोघे नजरेआड झाले. तशी स्वरा घरात आली. मनात दाटून ठेवलेल्या अश्रूंना वाट रिकामी करून दिली. पण सध्या घरात तिला सावरायला कोणीच नव्हतं, म्हणून ती स्वतः शांत झाली. तोंडावर थंड पाणी मारलं. एकटीनंच नाश्ता केला. विराज तर कधीच ऑफिसला गेला होता. नाश्ता झाल्यावर स्वरा पुन्हा फोटो हातात घेऊन त्या मुलीला पाहू लागते. कोण असेल बरं ही मुलगी? आरपासून कोण असेल? ती पुन्हा विचार करू लागली. असं वाटत आहे की हिच्या हसण्यामागे विराजचं प्रेम आहे आणि माझा पूर्ण अधिकार असून देखील विराज माझ्यासोबत नाही आणि मी दुःखी आहे. ही फोटोतली मुलगी सुखाचं आयुष्य काढत आहे आणि ते पण माझ्या नवऱ्यासोबत, आणि माझ्या वाटेला फक्त प्रश्नच प्रश्न. स्वरात मनातच विचार करत होती. तिला त्या मुलीला पाहून जलस होत होती, कारण काहीही झालं तरी तिचं विराजसोबत लग्न झालं होतं आणि तिचं सर्व काही तिचा नवरा आहे, म्हणून तिने आजपर्यंत एकही मुलाला जवळ केलं नव्हतं. पण इथे तर सगळं वेगळंच घडत होतं आणि हे सर्व तिला अनपेक्षित होतं. आणि हेच कारण होतं की विराजवर ती प्रेम करत होती. अर्थात प्रेम तिला तिच्या नवऱ्यावरच करायचं होतं. ती त्या फोटोला स्कॅन करते आणि गुगलवर पण सर्च करायचा प्रयत्न करते, पण तिच्या हाताला काहीच लागत नाही. ती तशीच विचार करत सोफ्यावर बसलेली असते. टिंग टिंग दरवाजावर बेल वाजते. स्वरा घड्याळाकडे पाहते. यावेळी कोण असेल विचारातच ती डोअर अनलॉक करते. दारात एक तरुण उभा होता. त्याच्या हातात एक लॅपटॉप होता. तुम्ही कोण? माफ करा हं, मी ओळखले नाही, स्वरा दिलगिरी व्यक्त करत बोलली. कसं ओळखणार? मुळात आपण आज पहिल्यांदाच भेटत आहोत. मी मिलिंद, विराजचा ऑफिस फ्रेंड. त्याने त्याची ओळख करून दिली. बरं, पण विराज सध्या घरी नाहीत. ते केव्हाच ऑफिसला गेले आहेत, स्वरा म्हणाली. हो, माहीत आहे. खरं तर त्यांचा हा लॅपटॉप काल माझ्याकडेच होता आणि आज मी काही कारणाने ऑफिसला जाणार नाही म्हणून म्हटलं घरीच जाऊन देऊ, मिलिंद हसत म्हणाला आणि त्याने लॅपटॉप स्वराच्या स्वाधीन केला. भाऊजी, आत या. विराज घरी नाहीत म्हणून काय झालं, मी आहे. स्वराच्या डोक्यात आता काहीतरी शिजत होतं. ओके, ठीक आहे, पण फक्त अर्धा कप चहा द्या. मी तसं एकदा चहा पितो, पण तुम्ही बोलला म्हणून तयार झालोय. तसंही मी पण आज चहा घेतला नाही.
स्वरा पटकन किचनमध्ये जाते आणि दोन कप चहा घेऊन येते. तुम्ही विराजचे खूप जवळचे मित्र आहात वाटतं. स्वरा सोफ्यावर बसून चहा पीत मिलिंदशी बोलत होती. कदाचित ती मिलिंदचा पास्ट जाणून घ्यायचा प्रयत्न करत होती. हो, मी आणि विराज अगदी कॉलेजपासूनचे जुने फ्रेंड आहोत. पण काही गोष्टी या विसरलेल्याच योग्य असतात. भूतकाळातील गोष्टी काढून त्यावर रडत बसण्यापेक्षा फ्युचरवर फोकस ठेवलं तर आयुष्य बेटर जगता येईल, नाही का? मिलिंदला कदाचित स्वराला काय जाणून घ्यायचं होतं ते समजलं असेल, म्हणून तो विषय बदलत बोलला होता. मिलिंदच्या बोलण्यावर स्वरा थोडा वेळ गप्प बसली. तिने पुढे काही जाणून घेण्याचा प्रयत्नच केला नाही. मिलिंदनेही जास्त वेळ वाया घालवला नाही. त्याने चहा पिला आणि लवकर तेथून निघून गेला. मिलिंद निघून जाताच स्वराने एक दीर्घ श्वास घेतला. मिलिंद जे काही बोलला ते त्याने स्पष्ट सांगितलं नव्हतं, पण त्याच्या तोंडून पास्ट विसरायला हवा हे वाक्य खूप काही सांगून जात होतं. काय घडलं असेल विराजच्या आयुष्यामध्ये, जो की त्याचा परिणाम अजूनही विराजच्या मनावर खोल रुजला आहे? काय असेल विराजचा आणि त्या आरचा पास्ट? स्वरा पुन्हा विचारात पडली. ती पुन्हा किचनमध्ये गेली. तिने स्वतःसाठी काहीतरी खायला बनवलं आणि पुन्हा हॉलमध्ये सोफ्यावर येऊन बसली. तेव्हा तिची नजर मिलिंदने टेबलवर ठेवलेल्या लॅपटॉपवर पडली. ती आता लॅपटॉपमध्ये काही मिळतं का ते पाहण्यासाठी लॅपटॉप घेऊन बसली. तिने लॅपटॉप ओपन केला. त्यात त्याच्या काही फाईल्स होत्या. तिने एक एक फाईल ओपन केली, पण तिला काही मिळालं नाही. त्यानंतर तिला एक आर लेटर असलेलं फोल्डर दिसलं. त्या लेटरला पाहून तिचं काळीज कासावीस झालं. तिने पटकन ते फोल्डर ओपन करण्याचा प्रयत्न केला, पण त्याला पासवर्ड दिला होता, जो की स्वराला माहीत नव्हता. खूप वेळ झटूनही तिला तो पासवर्ड निघाला नाही. आता तिने घरात शोधाशोध करायला चालू केली. खूप वेळ शोधून तिला विराजची एक डायरी सापडली. त्यात फक्त एकच वाक्य लिहिलं होतं. If only she had waited one more day. जर ती फक्त एक दिवस थांबली असती तर. स्वराने ते वाक्य वाचलं, पण कोण होती ती आणि ती कुठे गेली आहे? त्या वाक्यावरून तिला एवढंच समजत होतं की ती सध्या कुठेतरी गेली आहे. एकट्या स्वराचं आज घरात मन लागत नव्हतं. शेवटी ती घरात बसून कंटाळली. ती घराबाहेर पडली. शहरातील एका मंदिरात गेली. देवाला मनोभावे प्रार्थना केली. तिचं फक्त एकच मागणं होतं देवाकडे, जे काही आहे ते मी स्वीकारायला तयार आहे, पण फक्त मला सत्य काय आहे ते समजू दे. मंदिरात जाऊन ती घरी आली.
आता जरा तिला थोडंसं बेटर फील होत होतं. रात्री विराज थकून ऑफिसवरून घरी येतो. विराज, मला तुझ्याशी काहीही बोलायचं आहे. स्वरा त्याला बेडवर झोपलेलं पाहून बोलते. कारण आज घरात ते दोघेच असतात, त्यामुळे स्वराला आज विराजसोबत मन मोकळं बोलायचं होतं. प्लीज आज नको, मी फार थकलो आहे. तुझं जे काही आहे ते नंतर बघू. विराज रागात झोपी गेला. स्वरा मात्र मनात नाराज झाली. तिला त्याचा राग आला, पण तिला गोष्टी हळूहळू उलगडायच्या होत्या, त्यामुळे ती पण शांत होती. विराज झोपला होता, पण नेहमीप्रमाणे स्वरा जागीच होती. तिला विराजचा आवाज ऐकू आला. I can't live without you Riya. का केलंस तू हे? का? विराज झोपेत बोलत होता. स्वरा घाबरून उठली. अहो अहो उठा, काय झालं? ती त्याला उठवायचा प्रयत्न करत बोलली. तिच्या आवाजाने विराज झोपेतून जागा झाला. तिने त्याला पाणी प्यायला दिलं. विराजने केविलवाण्या नजरेने स्वराकडे पाहिलं. ती घाबरली होती. त्याच्या पाठीवरून घाबरून हात फिरवत होती. मी ठीक आहे, तू पण झोप, विराज बोलला आणि स्वराला मनातून आनंद झाला, कारण आज पहिल्यांदा तो तिच्याशी मनातून बोलला होता. पण दुसऱ्याच क्षणी तिचा आनंद मावळला, कारण विराजच्या तोंडून रिया हे नाव निघालं होतं, म्हणजे नक्कीच त्या फोटोमधील विराजसोबत असलेल्या त्या मुलीचं नाव रिया असावं. पण ही रिया आता कोण होती? विराजचे आणि तिचे काय संबंध होते? आणि मेन म्हणजे ती अजून विराजच्या मनात होती, पण का हे तिला शोधून काढायचं होतं. तिने विराजकडे पाहिलं, तो मात्र आता शांत झोपला होता. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं? कोण असेल ती मुलगी? काय असेल तिचं आणि विराजचं नातं? विराजच्या आयुष्यात स्वराला जागा मिळेल का? नक्की कमेंट करून सांगा. आणि भाग आवडला असेल तर स्टिकर्स द्या. चॅनेलवर नवीन असाल तर Subscribe करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. सदरील कथा ही लेखकाची स्वलिखित कथा आहे, त्यामुळे कोणीही कथा कॉपी करण्याचा प्रयत्न करू नका. तसे केल्यास कायद्याने कठोर कारवाई केली जाईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. कथेचा मनापासून आनंद घ्या. कथा आवडली असेल तर हाईप करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागामध्ये.